Kolhapur महानगरपालिकेचा कारभार नेहमीच वादग्रस्त असतो. धुळीचे आणि खड्डेमय रस्ते, सार्वजनिक अस्वच्छता यामुळे नागरिक प्रचंड वैतागलेत. पण आज Kolhapur आत मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि डझनभर कॅबिनेट मंत्र्यांचा दौरा होता. त्यामुळे Kolhapur महानगरपालिकेला अचानक आपल्या कर्तव्याची जाणीव झाली. मंत्र्यांचा ताफा ज्या रस्त्यावरून जाणार ते रस्ते तातडीनं चकचकीत करण्यात आले. तर वर्षानुवर्ष डांबराची प्रतीक्षा असलेल्या शाहू मार्केट यार्ड परिसरातील रस्ता अवघ्या काही तासात नवा झाला. त्यामुळे मुख्यमंत्री आणि अन्य मंत्र्यांनी वारंवार Kolhapur आत यावं, जेणेकरून महापालिका प्रशासनाला काम करण्याची इच्छा होईल, अशा प्रतिक्रिया जनतेमधून येत आहेत. सोशल मीडियावर याबद्दल अनेक पोस्ट व्हायरल झाल्या. हा आहे मार्केट यार्ड परिसरातील रस्ता. गेली कित्येक वर्ष खड्डेमय असलेला हा रस्ता दुरुस्तीची वाट बघत होता. या रस्त्याचं आज नशीब फळफळलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका कार्यक्रमासाठी या रस्त्यावरून जाणार होते. त्यामुळं महापालिका यंत्रणा कामाला लागली. अवघ्या काही तासात या रस्त्यावर डांबर आणि खडी पडली आणि नवा रस्ता झाला सुद्धा. अशीच परिस्थिती शहरात अन्य काही ठिकाणी पाहायला मिळाली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अन्य मंत्री महोदय आज Kolhapur दौऱ्यावर असल्यानं महापालिका प्रशासनानं आपली कर्तव्य तत्परता दाखवली. मंगळवारी सकाळपासूनच शाहू नाका ते धैर्यप्रसाद चौकापर्यंतच्या रस्त्याची दुरुस्ती, पॅचवर्क आणि साफसफाई सुरू झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उगवलेलं गवत आणि झाडं झुडपं स्वच्छ करण्यात आली. कुठंही कचरा किंवा प्लास्टिक दिसणार नाही याची काळजी घेण्यात आली. राज्याच्या प्रमुखांसमोर महापालिका यंत्रणा किती कार्यक्षम आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न होता. त्यामुळे सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटल्या. मंत्र्यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं का होईना पण सुस्त महापालिका प्रशासनाला खडबडून जाग आली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी वारंवार Kolhapur चा दौरा करावा आणि अगदी गल्ली बोळातून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी फिरावं, जेणेकरून रस्त्यांची तरी दुरुस्ती केली जाईल, यासह नागरिकांनी अत्यंत मार्मिक प्रतिक्रिया दिल्यात. मंत्री संत्री येती शहरात तोची साफसफाई करा, बाकीच्या वेळी कोल्हापूरकर धुळीत आणि घाणीतच मरा, अशी Kolhapur महानगरपालिकेची धारणा असावी असा टोला लगावण्यात आलाय. काहीही असो, पण मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे किमान त्यांचा ताफा जाणाऱ्या रस्त्यांची तरी साफसफाई झाली, हेही नसे थोडके.